तेव्हा समजलं असतं ना, तर आजच्या प आजच्या घडीत कुठच्या कुठं पोचलो राहिलो असतो मी दादा, कुठच्या कुठं राहिलो असतो मी. कारण की पोरगीच ही मागं आणते आणि पोरगीच समोर घेऊन जाते. म्हणते ना, हर सक्सेस आदमी के पीछे औरत होती है. कळलं का तुम्हाला याचा अर्थ? सक्सेसच्याच मागं औरत राहते, बिन सक्सेसवाल्याच्या मागं औरतच राहत नाही, कारण तिला पोरगीच भेटत नाही. जो सक्सेस राहते जीवनात, ज्याच्यापाशी पैसा राहते त्यालाच पोरगी भेटते, त्याच्याच मागं राहते. समजलं काय? गरीबाच्या मागं पोरगी राहत नाही. कोण नाही राहत? तो सक्सेसच राहत नाही. म्हणून तो सक्सेस राहिला असता त्याच्यात त्याला पोरगी भेटली असती. खरी कंडिशन आहे. अर्थ तुम्हाला समजला नसल, ज्याला समजला असेल त्यानं कॉमेंट करा. हा कंडिशन आहे. आणि गरिबाचा पोरगा गरिबाची पोरगी मागतो, पण गरिबाच्या भिकाऱ्याची पोरगी गरिबाचा कधीच पोरगा मागत नाही. तो एकच ते एकच म्हणते, बाबा मला नोकरीवाला पाहिजे, कमवणारा पाहिजे, दहा हजार वीस हजार का असो, पन्नास लाख हजार असो, काय ती असो, <coughs> तेवढा कमवणारा पोरगा पाहिजे. समजलं काय? अशी कंडिशन राहते. म्हणून सांगतो का भाऊ, जीवनात आला ना माणूस काहीतरी करा. माती वीक, काही वीक, अबे जे असन ते वीक, पण मोठा बनव आणि पैसा कमाव. नाता लोक नातलग गोतलाईच्या मागं लागू नको. माया मोठा बाप कृषी अधिकारी आहे, माया मामा एक जज आहे, माये काका कोर्टात एक क्लर्कचं काम करते. डेंगणं उपडून काही पाहत नाही ढुंगून मले. समजलं का? एवढं असू नाही, एवढं असू नाही. माय एकाही भावाला लावलं नव्हतं त्यानं, दोघं तर मेलेच म्हणा. असूनही काही कामाचं नाही. एकाही भावाला लावलं नाही माया नोकरीवर, चपराशीच्यावर का कायच्यावर का. हं. गोष्ट काय आहे, स्वतःचं स्वतःच करावं लागते भाऊ. किती काही नातलगातले लवडे असल, काही कामाचे नसते ते, स्वतःले करावं लागते. कारण की स्वतः स्वतःचं करावं लागते. कोणता काका नाही येत, कोणता मोठे बाप नाही येत, कोणची आत्या नाही येत, कोणता मामा नाही येत. समजलं काय? आणि तुले पैसा कमवायचा असन भाऊ, तर ह्या पोट्टीच्या मागं लागणं बंद मार, फ्युचरमध्ये लक्ष दे. आणि तू म्हणशील आता आता पैसा कसा कमावू? धंदा कर, धंदा, धंदा कर. पाच वर्ष असा गुंतव स्वतःले, असा गुंतव की मेला म्हणून समज. समाजात असं दाखव तू मेला आहे, निघून दूर चालला जा आणि तिथं फ्युचर बनव. समजलं काय? असा बनव. आताचे झाट झाट पोट्टे दहाव्या वर्गात गेलेले, अकराव्या वर्गात गेलेले, त्याच्यापाशी पोट्टे आहे. तेले असं वाटते फमनीची हेच लाईफ आहे. तेले असं वाटते माई हेच लाईफ आहे. चिमल तोंडासारखे राहते, तोंडावर मिशी नाही आ- राहिली राहते त्याच्या. काय करते, माय प्रेम होय, माय लव होय, असं होय तसं होय. समजलं काय? असं म- असे आत पाहिलं असेल, पाहत असाल तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. हां, तेव्हा आमच्यापाशी झाडभर फोनही नाही राहे जेव्हा होतो ना आम्ही. हां, आमच्याशी नोकियाचा फोन राहे ते. हां, नाही तर तो एक आमची माय आमची माय घेऊन देत जा यात्रेत फोन. एक बार आजा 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 मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, असे गाणे लागे त्याच्यात. कुरुंग ट्रुक ट्रुक हॅलो, हे असे गाणे असं लागे नाही तो हिरवा हिरवा पिवळा रंगाचा तो फोन. तो फोनावर आम्ही खेळत जाऊ. आता फोकणीचे त्याच्याविषयी पंधरा वीस हजाराचा फोन आहे आणि त्या पोटी संग खेळते ते. आम्ही तर आम्हाला प्रेम नाही समजे त्या वयात. धुंगणाला चड्डी नाही राय, चप्पल नाही राय, खेटर नाही राय. आम्ही मरो नुसता वावराईनं वावरात जात जाऊ आम्ही. पण आता आताचे पोट्टे ढुंढण्याखाली गाडी आहे, दोनशेचं पेट्रोल टाकलं, पोट्टीले घुमवते. पण तेले हे नाही लवळा नाही समजत मायबापाले का आपलं पोरगं बा कायरून काय राहिलं. हा तर म्हणतो शिकाले चालला, काय शिकून काय राहिला? ह्या मायबापाने विचारलं कधी पोरायले कश पोरगा शिकून काय राहिला? त्याचं पुस्तक उलटून पाहिलं तुम्ही? उलटून पाहिलं का त्याचं काय लिहिलते तो, काय नाही, कायचा अभ्यास करते, कुठून आहे, काय आहे, पास होते का नापास होते, त्याच्याकडे लक्ष देता तुम्ही? नाही. माय पोरगं कॉलेजला जाते, माय पोरगं शटो उपडते जाते तर तो शटो उपडतेच म्हणा तो. पण गोष्ट एक आहे का का ह्या जमान्यामध्ये संस्कार नावाची चीज नाही आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो घेते, जो पेते तोच पेते. लवडे नाही तर बाकीचे सगळे बकरीचं दूध पेते. समजलं काय? नाही, आपल्याला हे सुचत नाही ना, कारण की आपण खेड्यातले येडे आहे. समजलं काय?